शिरोळ तालुक्यातील दत्त साखर कारखान्यानं 2025-26 या गळीत हंगामासाठी ३,४७७ रुपयांचा ऊस दर जाहीर केला आहे. मात्र या दराविरोधात शेतकऱ्यांचा संताप उसळला असून अंकुश आंदोलन संघटनेनं कारखान्याविरोधात तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. शिरोळ दत्त साखर कारखान्यानं जाहीर केलेला ३,४७७ रुपयांचा ऊस दर आता शेतकऱ्यांच्या नाराजीचं कारण ठरला आहे. कारखान्यानं दर ३,४०० रुपये विनाकपात एक रकमी आणि हंगामाच्या शेवटी 77 रुपये अतिरिक्त देण्याची घोषणा केली आहे. पण हा दर दिशाभूल करणारा असल्याचा आरोप अंकुश संघटनेचे अध्यक्ष चुडमुंगे यांनी केला आहे. शेतकऱ्यांशी कोणतीही चर्चा न करता घेतलेला हा एकतर्फी निर्णय अन्यायकारक आणि हेतुपुरस्सर असल्याचं चुडमुंगे यांनी म्हटलंय. जोपर्यंत योग्य दराचा निर्णय होत नाही तोपर्यंत ऊस तोडणी किंवा वाहतूक सुरू होणार नाही. जर कोणत्याही शेतकऱ्याचा ऊस जबरदस्तीने तोडला गेला तर त्यातून होणाऱ्या नुकसानीसाठी कारखाना स्वतः जबाबदार राहील असा इशाराही त्यांनी दिला आहे.